महाराजांच्या चरणी वंदन करतो. मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे आणि मोदीजीने मागच्या 10 वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाच्या जोरावरती आपल्याला मतं मागायला आलो त्याच्यामध्ये केले. आपल्या बांधवांनी जो विषय मांडला की मराठा आरक्षणाचा विषय, ते आपल्याला अतिशय विनम्रपणे जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय सभागृहात आला, विधानसभेत आला, त्यावेळेस मी तो विषय अतिशय पोटतिडकीने सभागृहात मांडला. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या भावनेशी मी सहमत आहे. समाजाच्या ज्या व्यथा आहेत त्या मी वेळोवेळी समाजाने माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा जेवढे काही समन्वय कार्यकर्ते आहेत या सगळ्यांनी जेव्हा जेव्हा मला आदेश केला, सूचना केल्या, त्या त्यावेळी मी समाजाच्या सोबत उभा राहिलेलो कार्यकर्ता आहे. या ठिकाणी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मी हा विषय मांडलाय आणि हा राजकारणाचा विषय नाही आहे तर हा समाजाचा विषय आहे. समाजाचा जेव्हा जेव्हा विषय येतो त्या त्यावेळी मी आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालोय. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस सोलापूरला कोरोनाच्या काळात आंदोलन झालं त्यावेळेस त्या ठिकाणी त्या आंदोलनात, मराठा आंदोलनामध्ये मी सहभागी झालेलो कार्यकर्ता आहे. या ठिकाणी मराठा समाजाच्या प्रश्नासाठी विधानसभेत आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की मी आवाज उठवला आहे, बोललेलो आहे या विषयामध्ये. प्रणिती शिंदे 15 वर्ष झाला आमदार आहे, मी 5 वर्षापासून आमदार आहे. त्यांनी एकदा तरी विधानसभेमध्ये मराठा समाजाबद्दल बोलले का? त्याचा एखादा व्हिडिओ त्यांना मागा. मी बोललेलो आहे, अतिशय विनम्रतेने सांगतो, मी आवाज उठवलेला आहे, मी बोललेलो कार्यकर्ता आहे, मी बोललेलो कार्यकर्ता आहे. आणि आपण सगळ्यांनी येत्या 7 तारखेला कमळ चिन्हाला मतदान करावं. हे पंतांचं गाव आहे. आदरणीय सुधाकर पंत परिचारक यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो आणि पंतांनी या भागाचा जो विकास केला आहे, सोलापूर जिल्ह्याचे नेते म्हणून जो विकास केला आहे तो मोठ्या प्रमाणात केलेला आहे. एक आझाद शत्रू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. मी खर्डीकराला विनंती करतो की आपण जे मतदान देणार आहे त्या मतदानाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास होणार आहे, सोलापूरचा विकास होणार आहे. भविष्यात इथल्या पाण्याचे प्रश्न असतील, आता आपल्या बांधवांनी सांगितलं की पंढरपूरच्या पाण्याच्या बद्दल कोण काय बोललं, मी आपल्याला एक सांगतो, आपल्या सगळ्यांच्या साक्षीने महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करून एक शब्द देतो की पंढरपूर तालुक्यामध्ये यापुढे हा राम सातपुते पाण्याच्या बाबतीत इथल्या जनतेवर अन्याय होऊ देणार नाही. प्रसंगी खासदारकी पणाला लावेल, परंतु कोणावर अन्याय होऊ देणार नाही. रस्त्यावर तुमच्यासोबत आंदोलनात उतरेल. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा मी शेतकऱ्यासाठी आंदोलन केलंय. ज्यावेळेस लाईट कट झाली त्यावेळेस हाच राम सातपुते विधानसभेच्या दारामध्ये गळ्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये गळ्यामध्ये मोटरा घालून विधानसभेच्या दारात आंदोलन केलेला मी कार्यकर्ता आहे. या ठिकाणी माझ्या तालुक्यामध्ये 2.5 तास मी रस्त्यावर बसून शेतकऱ्यासाठी आंदोलन केलेलं आहे. मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुमच्या भावना ज्या आहेत त्या मी समजून घेतो, परंतु कोणी काय बोललं याच्यापेक्षा भविष्यात जर कोणी पंढरपूर, मंगळवेढा किंवा या भागाच्या पाण्याच्या बाबतीत जर अन्यायी भूमिका घेतली तर न्यायासाठी मी राम सातपुते तुमच्यासाठी रस्त्यावर उतरेल, हा आपल्याला शब्द देतो. मित्रांनो, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजीने जे काम केलंय मागच्या 10 वर्षात, रस्ते कुणी केले? मोदींनी केले. या ठिकाणी विकासाची कामं कुणी केले? मोदींनी केले. मंगळवेढा उपसा सिंचन योजना जी 24 गावची आहे ती मोदींनी त्याच्यासाठी पैसे टाकले. 35 गावची म्हैसाळ योजना असेल त्याच्यासाठी मोदींनी पैसे टाकले. या रस्त्यासाठी पंढरपूरला जोडणारे पालखी मार्ग दोन्ही मोदींनी केले. हजारो कोटीची कामं मोदींनी केलेत. त्यामुळे आपल्याला विनंती करतो, या निवडणुकीमध्ये या ठिकाणी निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी अशी आहे. ओवेसी सुद्धा त्या ठिकाणी या प्रणिती शिंदेसोबत आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपण धर्माच्या बाजूने ताकदीने मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला मतदान करावं ही विनंती करतो. प्रशांत मालकांनी या भागामधून आवताडे साहेब असतील, प्रशांत मालक असतील, यांनी या ठिकाणी या भागाची पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. आपण सगळ्यांनी, कल्याणराव काळे साहेब आपल्यासोबत आहेत, अनेक लोक आतून सुद्धा पूर्ण ताकदीने आपल्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चित मोठा विजय होणार आहे. तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद द्यावे ही विनंती करतो आणि मराठा बांधवांना, समाज बांधवांना मी या ठिकाणी शब्द देतो, जेव्हा केव्हा मराठा समाजाचा प्रश्न येईल, लोकसभेमध्ये खासदार झाल्यानंतर मी पूर्ण ताकदीने हा विषय मांडेल आणि भविष्यात सुद्धा धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, यांच्या प्रश्नासाठी हा राम सातपुते बांधील राहील, हा आपल्याला मी महाराजांच्या साक्षीने शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.